कानून के हात लंबे होते है या डायलॉगप्रमाणे 6 महिन्यांपूर्वी झालेल्या खुनाचा मृतदेह उकरून राहुरी पोलिसांनी एक धक्कादायक घटनेचा उलगडा केलाय. नात्यातील सांभाळ करण्यासाठी आणलेल्या 4 बहिणींवर अत्याचार करणाऱ्या नराधमानं दुसरा अत्याचार करणाऱ्या त्याच्याच मेहुण्याचा गळा दाबून खून करून त्याचा मृतदेह शेतामध्ये पुरून टाकला होता. मात्र अत्याचाराच्या घटनेतील तपासातून आता या खुनाच्या गुन्ह्याचा उलगडा झालाय. राहुरी तालुक्यातील एका गावामध्ये 4 बहिणींवर एका नराधमानं वारंवार अत्याचार केला होता. त्यानंतर त्या बहिणीतील मोठी मुलगी तिचा नातलगातील एकाशी पैसे घेऊन विवाह देखील लावून दिला. मात्र विवाहानंतर देखील तो नराधम तिला आपल्या घरी आणून तिच्यासोबत लैंगिक अत्याचार करीत होता. त्याचबरोबर तिच्या लहान्या बहिणींवर देखील तो सातत्यानं अत्याचार करीत होता. अत्याचाराला मदत करणारा त्याचा सख्खा मेहुणा तो देखील त्या मुलींवर अत्याचार करीत होता. या घटनेमधूनच 2 मेहुण्यांमध्ये वाद होऊन त्यांना अत्याचाराच्या घटनेसाठी स्वतःच्या मेहुण्याचा गळा दाबून खून केला होता. त्यानंतर सदर मृतदेह दवणगाव शिवारातील एका शेतामध्ये पुरून टाकला. खुनाचा गुन्हा मातीआड गेला असा आरोपीचा समज झाला. मात्र अत्याचाराच्या प्रकरणांनी या सर्व तपासाला वाचा फोडत पोलिसांनी सुतावरून स्वर्ग गाठत अत्याचाराच्या घटनेतून एका खुनाच्या घटनेचा उलगडा करून दाखवलाय. निलेश गाडेकर उर्फ सारंगधर असं खून झालेल्या इसमाचं नाव आहे, तर बजरंग साळुंके असं नराधम आरोपीचं नाव आहे.
4 दिवसापूर्वी 4 अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचाराचा जो गुन्हा दाखल झालेला होता, त्या गुन्ह्यातील जे दाम्पत्य आहे, त्या दाम्पत्याकडे आम्ही तपास करत असताना सदर लैंगिक अत्याचारातला अजून एक जो आरोपी आहे त्याच्या बाबतीत त्याच्या ठाव ठिकाणाबाबत इंट्रोगेशन करत असताना त्याचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार आरोपीने सांगितल्यामुळे आज रोजी त्याने दिलेले जे काही कबुली जबाब होतात त्याप्रमाणे त्या कबुली जबाबाची खात्री करण्याकामी आम्ही एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट, वैद्यकीय पथक, फॉरेन्सिक सायन्स टीम यांच्यासह त्यांनी जी दिलेली माहिती होती की त्यांनी त्या आरोपीचा गळा दाबून खून केलेला आहे आणि त्याची बॉडी पुरून ठेवलेली आहे, याची शहानिशा केली असता आरोपीने दिलेल्या जबाबाप्रमाणे त्याने खून केल्याची खात्री झालेली असून पुढील तपास करत आहोत.
त्या खून झालेल्या व्यक्तीचं नाव काय?
खून झालेला व्यक्ती आमचा पाहिजे आरोपी होता, जो लैंगिक अत्याचारातील गुन्ह्याचा. त्याचे 2 आडनावं आहेत, एक सारंगधर उर्फ गाडेकर.
आरोपीने नेमकं कोणत्या कारणातून त्या याला मारलं?
त्याच्यामध्ये आमचा जो सुरुवातीचा तपास आहे तो लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्याचा असल्यामुळे त्याचं जास्त डिटेल्स अजून सांगता येणार नाही, पण तरीही त्याचं निश्चित कारण काय ते तर तो साधारणतः मार्च महिन्यामध्ये याने हा खून केलेला आहे.
कधी झालेला असावा?
खून करताना ज्या दिवशी सकाळी 10 वाजता खून केल्याचं आरोपीने सांगितलेलं आहे आणि रात्री 10च्या सुमारास त्याने ती बॉडी लपून ठेवलेली आहे.
यात आणखीन आरोपी उघड होण्याची शक्यता आहे का?
तपासामध्ये समजेल.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.